कळवण तालुक्यातील मोहनदरी शासकीय आश्रमशाळा येथे विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनास भेट देण्यासाठी आलेले आदिवासी विकास अप्पर मुख्य आयुक्त यांच्याकडून प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांच्या कामाचे कौतुक करत विद्यार्थ्यांसहित पालकांची सुद्धा भाषणात कानटोचणी केली. नवनियुक्त प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांच्या पाठीवर अप्पर मुख्य आदिवासी विकास नाशिक आयुक्त यांच्याकडून शाबासकीची थाप. कमी दिवसात आदिवासी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करून प्रकल्पाअंतर्गत असलेल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे ढासळत चाललेले मनोबल वाढवण्यासाठी अनेक वेगवेगळे प्रयोग करून गाडी टपरीवर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसहित पालकांच्या सुद्धा आशा वाढल्या आहेत, असेही मुख्य आयुक्त बोलताना म्हणाले. रवींद्र आहेर, स्टार महाराष्ट्र न्यूज, कळवण.
शिक्षकांनी आणि विशेषतः विज्ञान शिक्षक यांनी फार चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या शासकीय आश्रमशाळा तसेच अनुदानित आश्रमशाळा यांची मिळून अशा 79 शाळांनी चांगला पार्टिसिपेशन केलेलं आहे. मी जेव्हा याचं नियोजन करत होतो, आमचे टीम विशेषतः काळेकर साहेब यांनी जेव्हा आम्ही संकल्पना मांडली, आमचं नियोजन हेच होतं की आपण आदिवासी विकास करत असताना त्याला जर वैज्ञानिक विकासाचा जोड मिळाली आणि ती जोड जर मुलांना त्यांचं शैक्षणिक पायभूत मजबूत करताना जर मिळाली तर खरंच त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून येईल. दुसरी बाब महत्त्वाची अशी की हे करत असताना आम्ही त्यांना काही विशेष विषय मांडून दिले होते 10 वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यामध्ये आरोग्य असेल, स्वच्छता असेल, शिक्षण असेल, पर्यावरण असेल, असे अनेक विषय जे त्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत, समाजाशी निगडीत आहेत किंवा कुटुंब जे आजूबाजूला त्यांच्या आजूबाजूला घडतं आहे त्याच्याशी निगडीत आहेत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.